माझा नमस्कार, मी करण, आपलं सगळ्यांचं माझ्या चॅनलवर स्वागत आहे. मित्रांनो, काल पंतप्रधान नरेंद्र मोदींचा वाढदिवस होता. त्यानिमित्ताने देशातले मोठमोठे उद्योजक, नेते, इतर देशांचे पंतप्रधान आणि राष्ट्रपतींनी मोदींना फोन करून किंवा व्हिडिओ टाकून शुभेच्छा दिलेल्या होत्या. पण BJP पक्षाद्वारे त्यांना शुभेच्छा देणारी कोणतीही जाहिरात कोणत्याही वृत्तपत्रांमध्ये किंवा वृत्तवाहिन्यांवर देण्यात आलेली नव्हती. पण तरीही देशातल्या सर्व वृत्तपत्रांच्या पहिल्या पानावर मोदींना शुभेच्छा देणारी जाहिरात सर्वांनी पाहिलेली आहे आणि त्या जाहिरातीवर कालच्या दिवशी देशभरात चर्चासुद्धा झालेली आहे. ती जाहिरात दिली होती स्वतः Eknath शिंदेंनी. त्या जाहिरातीत नरेंद्र मोदींचा आतापर्यंतचा राजकीय प्रवास दाखवत Eknath शिंदेंनी त्यांना वाढदिवसानिमित्त शुभेच्छा दिलेल्या होत्या आणि सोबतच त्यांनी एक अग्रलेखही लिहिला होता. पण हे सर्व जाहिरात आणि अग्रलेख मोदींना शुभेच्छा देण्यासाठी कमी आणि Devendra Fadnavis आंना शक्ती प्रदर्शन दाखवण्यासाठी केलं जात आहे असंच वाटत होतं. कारण त्या अग्रलेखात नरेंद्र मोदींच्या नेतृत्वात मी म्हणजे Eknath Shinde मुख्यमंत्री असताना महाराष्ट्रासाठी इतके इतके काम केले याबद्दल Eknath शिंदेंनी नमूद केलेलं आहे. पण त्या अग्रलेखात त्यांच्याच मंत्रिमंडळात तेव्हा उपमुख्यमंत्री असलेले Devendra Fadnavis आंचे एकदाही उल्लेख त्यांनी केलाच नाहीये. आणि या सर्व जाहिरातींच्या खेळामागं कारण होतं सोळा सप्टेंबरच्या दिवशी Devendra Fadnavis आंनी केलेलं एक वक्तव्य. ते वक्तव्य ऐकल्यानंतर कदाचित Eknath शिंदेंना असं वाटलंय की Devendra Fadnavis आंनी आपल्याला चेतावणीच देऊन टाकलेली. त्या दिवशी मुंबईच्या वरळी डोममध्ये बीजेपीच्या कार्यकर्त्यांसाठी विजयी संकल्प मेळावा आयोजित करण्यात आला होता. त्या मेळाव्यात Devendra Fadnavis आंनी भाषण देताना एक महत्त्वाचं वक्तव्य केलं. त्यात Fadnavis म्हणाले की दोन हजार सतरालाच आपल्याला महापालिकेत बीजेपीचा महापौर बसवता आला असता, दोनच जागा कमी होत्या, त्याचाही बंदोबस्त आपण केलं होतं. पण उद्धव ठाकरेंसोबत महायुती धर्म राखण्यासाठी आपण त्यांना महापौर पद देऊन टाकलं, पण ती चुकी पुन्हा होणार नाहीये. आणि यापुढे जे Devendra Fadnavis म्हणाले ते अजून जास्त महत्त्वाचं की आपल्यासोबत यावेळी कोणीही येवो अथवा न येवो, विरोधी बाजूला कोणाची आघाडी हो या युती हो, पण यावेळी महायुतीचाच महापौर महापालिकेत बसणार अशी घोषणा त्यांनी करून टाकली. Devendra Fadnavis तसंही बोलण्यात आणि योग्य वेळी योग्य शब्दांचा वापर करण्याच्या कलेत ते पारंगत आहेतच आणि Devendra Fadnavis आंनी यावेळी सुद्धा तेच करून दाखवलेलं आहे. एक तर सुरुवातीला Devendra Fadnavis आंनी जे वक्तव्यात शब्द नमूद केले की यावेळी महापौर महायुतीचा असणार आहे, म्हणजे बीजेपीचाही महापौर असू शकतो, याचे संकेत त्यांनी त्या वक्तव्यात देऊन टाकले. आणि सोबतच वक्तव्य शेवट करताना ते जे म्हणाले की यावेळी सोबत कोणीही येवो अथवा न येवो, पण महापौर महायुतीचाच बसणारच. आणि हे वक्तव्य सरळ सरळ Eknath शिंदेंना चेतावणी देणारच होतं आणि ते वक्तव्य त्यांच्यापर्यंत पोहोचलं सुद्धा. या दोन नेत्यांमध्ये चढाओढ बऱ्याच दिवसांपासून सुरू आहे आणि ही चढाओढ तुम्ही चाटुकार पत्रकारांच्या बातम्यांप्रमाणे घेऊ नका.
की Devendra Fadnavis आणि Eknath शिंदेंमध्ये अडचणी सुरू आहेत, Eknath शिंदेंना Devendra Fadnavis काम करू देत नाहीयेत. या अशा प्रकारची चढाओढ नाहीये. ही चढाओढ पुढच्या विधानसभेला समोर ठेवून पक्ष विस्तारासाठी केली जाते. आणि मी हे फक्त या जाहिरातीवरून आणि अग्रलेखावरून म्हणत नाहीये, याचे अनेक उदाहरण आपल्यासमोर आहेत. गणेश उत्सवादरम्यान जेव्हा देवाभाऊ नावाची जाहिरात सर्व वृत्तपत्रांमध्ये लावण्यात आली, मुंबई नाशिकसारख्या मोठमोठ्या शहरांमध्ये फ्लेक्स लावण्यात आले, ते कशासाठी होतं? विरोधी पक्षांसाठी आणि आपल्या महायुतीत जे शत्रू आहेत त्यांच्यासमोर शक्ती प्रदर्शन करण्यासाठीच हे सर्व होत होतं. जरांगे पाटील जेव्हा मुंबईत आपलं आंदोलन घेऊन आले त्या दरम्यान या बातम्या आपल्यासमोर आल्या होत्या की Eknath Shinde त्यांच्या लोकांना मदत करतायत. त्यानंतर अमित शहांचं मुंबईत येणं, मुंबईत आल्यानंतर Eknath शिंदेंचं अचानक पूर्णपणे या मुद्द्यावरून शांत होणं, आणि यावर आपण अगोदरच चर्चा केलेली आहे, त्यामुळे मी पुन्हा एकदा ते बोलणार नाही. आणि हे संघर्ष होणं अगदी साहजिक आहे. आज महाराष्ट्रात दोनशे अठ्ठ्याऐंशी पैकी दोनशे तीस आमदार सत्तेत जाऊन बसलेले आहेत आणि सत्तेतल्या पक्षांना पुढच्या विधानसभेत जर आपल्या पक्षाचा विस्तार करायचा असेल तर विरोधी पक्षांना अजून किती खाणार? जागा मिळवायच्या असतील तर आपल्याच मित्र पक्षांना त्यांना खावंच लागणार आहे, विशेष करून बीजेपीला. बीजेपीला बहुमत मिळवायचं असेल तर शिवसेना जी आपल्याच विचारधारेवर चालते त्यांच्याच जागा हेराव्या लागतील. Eknath शिंदेकडेही हा एकच पर्याय उपलब्ध आहे. जर शिवसेनेला त्यांना राज्यस्तरीय पक्ष करायचा असेल, चाणक्यही अर्थशास्त्रात म्हणतात की आपल्या राज्याचा विस्तार करू पाहणारे दोन राजे कधीही एकमेकांचे मित्र राहूच शकत नाहीत. आघाडीचंही विधानसभेच्या निवडणुकीत तेच झालं होतं, एकत्र आले होते, पण सर्वच पक्ष आपल्या नेत्यांना मुख्यमंत्री बनवण्यासाठी प्रयत्न करत होते आणि एकमेकांना मारण्याचं काम सुरू होतं. दुसऱ्या बाजूला महायुती, आपल्याला फक्त निवडणूक जिंकायची आहे, सगळ्यांनी सोबत राहूनच निवडणुकीला सामोरं गेलो तरच काहीतरी जिंकण्याचे चान्सेस वाढतील हे महायुतीला माहिती होतं आणि त्याचंच फळ त्यांना परिणाम स्वरूप मिळालं. पण आता निवडणूक जिंकल्यानंतर जो संघर्ष आपल्याला पाहायला मिळतोय त्यात Devendra Fadnavis आंचेही आपले वैयक्तिक काही लक्ष आहेत. Fadnavis आंसारखा तल्लख बुद्धीचा नेता कधीही Bjp राज्यात जास्त काळासाठी ठेवणार नाहीये आणि त्यामुळे Devendra Fadnavis आंना माहिती आहे की पुढची टर्म ही आपल्यासाठी मुख्यमंत्री म्हणून शेवटची असणार आहे. Bjp कोणत्याही क्षणी आपल्याला केंद्रात बोलावू शकते. नरेंद्र मोदीही आपला राजकीय उत्तराधिकारी शोधतायत आणि केंद्रात जाण्यापूर्वी Devendra Fadnavis आंना महाराष्ट्रात बीजेपीला बहुमतात आणायचं आहे. कोणत्याही परिस्थितीत एकदा बहुमत मिळालं, राज्यात बीजेपीचं राजकारण स्थिर झालं की दिल्लीत जायला आपला मार्ग मोकळा होईल, ही Devendra Fadnavis आंची इच्छा आहे. त्यांनी शरद पवारांच्या राजकारणाचा एक एक पैलू चांगल्या प्रकारे अभ्यासलेला. शरद पवारांनी पंतप्रधान होण्यासाठी दिल्लीत जी मजल मारली, पण महाराष्ट्रात त्यांच्या पक्षाचं राजकारण स्थिर नव्हतं.
कोणतीही समस्या आली की शरद पवारांना राज्यात यावं लागायचं आणि तेच Fadnavisanna नकोय. पण जर Devendra Fadnavisanna पुढच्या विधानसभेत बहुमत मिळवायचं असेल तर आत्तापासूनच आपल्या शत्रूंना संपवण्याचं काम सुरू करावं लागेल आणि त्यासाठी सर्वात मोठं पाऊल त्यांना मुंबई महापालिकेच्या निवडणुकीत टाकायचं आहे. ती निवडणूक कसंही करून Devendra Fadnavisanna आपल्या हातात हवी आहे. पण जशी महापालिका Devendra Fadnavisanसाठी महत्त्वाची आहे तशीच ती एकनाथ शिंदेंसाठीही प्राणवायू आहे. आपण मुंबईला आज शहर जरी म्हणत असलो तरी ते एक स्वतः पूर्ण राज्यासारखंच आहे. दिल्ली आणि मुंबईत गाळी मात्रही फरकच नाहीये. यावर्षी दोन हजार पंचवीसचं दिल्लीचं बजेट तुम्ही पाहिलं तर शहात्तर हजार कोटींचं होतं आणि याच वर्षीचं महापालिकेचं बजेट साडे चौऱ्याहत्तर हजार कोटींचं होतं. म्हणजे दोघांमध्ये फक्त दीड हजार कोटींचा फरक आहे. आणि यावर तुम्ही लक्ष केंद्रित केलं पाहिजे की दिल्लीला जिंकल्यानंतरच केजरीवालने आपल्या पक्षाचा विस्तार केला होता. दिल्लीच्या बलबुत्यावरच पंजाबसारखं राज्य त्यांनी जिंकलं. बाळासाहेबांनीही आपल्या काळात मुंबई महापालिकेच्या जोरावरच शिवसेनेचा राज्यभरात विस्तार केला होता. आणि आज जर पुढच्या विधानसभेपर्यंत त्या निवडणुकीत Eknath शिंदेंना आपल्या पक्षाचा विस्तार करायचा असेल तर अफाट पैसा हवा आणि तो पैसा मिळवण्यासाठी आपल्या मुठीत मुंबईची महापालिका असणं अत्यंत आवश्यक आहे हे शिंदेंना माहिती आहे. दोघांनाही आपापल्या पक्ष विस्तारासाठी आणि आपले वैयक्तिक लक्ष साध्य करण्यासाठी मुंबई महापालिका हवी आहे. आणि त्यामुळे Devendra Fadnavisanनी मुद्दामून दोन हजार सतराची तारीख आपल्या भाषणात नमूद केलं होतं की सतराला महापौर आपला बसवायला फक्त दोन जागा कमी पडल्या, त्याही मिळवण्यासाठी प्रयत्न सुरू होते आणि बंदोबस्तही केला होता. फक्त उद्धव ठाकरेंसोबत आपली मैत्री तुटू नये, राज्यात आणि केंद्रात एन डी एमध्ये जे उद्धव ठाकरे आहेत त्यांनी आम्हाला सोडू नये, त्यासाठी महापौर पद त्यांना देऊन टाकलं आणि ती चुकी यावेळी होणार नाही. महापौर महायुतीचाच असणार हे वारंवार Devendra Fadnavisanनी सांगितलेलं आहे. आणि यावरून कळतंय की Devendra Fadnavis Eknath शिंदेकडून या महापालिकेच्या निवडणुकीत जास्त जागा मागणार, कारण त्यांच्या मनात कुठे ना कुठे ही इच्छा आहे की बीजेपीचे जास्त नगरसेवक निवडून आले तर आमचा महापौर यावेळी आपण बसवू शकतो. आता Eknath Shinde याला नकार देऊ शकणार नाहीयेत, कारण त्यांनाही हे सत्य परिस्थिती माहिती आहे की मुंबईत आज सर्व पक्षांपेक्षा बीजेपीची ताकद सर्वात जास्त आहे आणि ते स्वबळावर जर लढले तर स्वतःच्या शक्तीने महापौर निवडून आणू शकतात. पण या संपूर्ण खेळाला आपल्या बाजूला करण्यासाठी Eknath Shinde मुद्दामून काही दिवसांपासून Devendra Fadnavisanna डावलून केंद्रीय नेतृत्वासोबत आपले संबंध चांगले करण्याचा प्रयत्न करतायत. नुकतीच जी उपराष्ट्रपती पदाची निवडणूक झाली त्यात श्रीकांत शिंदेंनी उद्धव ठाकरेंच्या खासदारांना फोडण्यासाठी बीजेपीला मदत केली होती. आता राजकारणात असं कोणीही कोणाची मदत करत नसतं, त्याच्या बदल्यात Eknath Shinde मोदींना योग्य वेळ आल्यावर काहीतरी मागण्याची इच्छा नक्कीच ठेवून असतील.
सोबतच त्यांचे केंद्रात एन डी एमध्ये सात खासदारही आहेत. आणि अशा परिस्थितीला Devendra Fadnavis कशा प्रकारे हाताळतात आता हेच पाहण्यासारखं आहे. शिंदेंच्या रणनीतीला ते काय उत्तर देणार यावर महाराष्ट्राच्या राजकारणाचं भवितव्य ठरणार आहे. आणि मी हे सगळं सांगून असं अजिबात क्लेम करत नाहीये की मुंबई महापालिकेच्या निवडणुकीत काही विपरीत परिणाम आला तर महायुतीची सरकार पडणार आहे किंवा Devendra Fadnavis आंना आपल्या पदाचा राजीनामा द्यावा लागेल, असं अजिबात नाहीये. महायुतीची सरकार पाच वर्षाचा कार्यकाळ पूर्ण करणारच आहे आणि आपला टर्म मुख्यमंत्री म्हणून Devendra Fadnavis ही हमखास पूर्ण करणार आहे. फक्त महापालिकेची निवडणुका एवढंच ठरवणार आहे की पुढच्या विधानसभेच्या निवडणुकीत महायुती म्हणून bjp आणि शिवसेना एकत्र निवडणूक लढणार का नाहीत. या निवडणुकीचे परिणाम आपल्याला सांगतील की शिवसेना bjp सोबत केंद्रात पुढच्या लोकसभेच्या निवडणुकीपर्यंत टिकणार का नाही. असं मित्रांनो, याबद्दलची तुमची मतं तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये अवश्य लिहून कळवू शकता आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. भेटा पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.